नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी मोठी खुशखबर आहे. मित्रांनो, आता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता हा देखील महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर बघा मित्रांनो, महिलांसाठी मोठी खुशखबर, लाडकी बहीण योजनेचा हप्ता 26 जानेवारीला जमा होणार. अर्थ विभागाकडून निधीसाठी मंजुरी देण्यात आली. बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा हा 7वा हप्ता 26 जानेवारीच्या आधी जमा करण्यात येईल अशी माहिती बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी गुरुवारी 16 तारखेला दिली आहे. तर मित्रांनो, याबाबत आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता 26 जानेवारीच्या आधी जमा होईल अशी माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी गुरुवारी 16 तारखेला दिली आहे. डिसेंबरचा हप्ता जमा झाल्यानंतर आता जानेवारीचा हप्ता कधी जमा होणार याकडे लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं होतं. परंतु जानेवारीचा हप्ता 2100 रुपयांचा नसून 1500 रुपयांचा असेल हे स्पष्ट झालं आहे. कारण त्यावरही अर्थसंकल्पानंतर निर्णय घेतला जाईल असं मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या की लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता वितरणास 26 जानेवारीच्या आधी सुरुवात होणार आहे. तर ते 2 ते 3 दिवसात वितरणाची प्रक्रिया पूर्ण केली जाईल आणि अर्थ विभागाकडून त्यासाठी निधी देखील आमच्या विभागाकडे आलेला आहे असं तटकरे यांनी सांगितलं आहे. डिसेंबर महिन्यात लाडकी बहीण योजनेचा राज्य सरकारने 2 कोटी 47 लाख महिलांना लाभ दिला आहे. डिसेंबर महिन्यातील लाडक्या बहिणींचा हप्ता 25 ते 30 तारखेच्या दरम्यान वितरित करण्यात आला होता. तर जानेवारीचा हप्ता हा संक्रांतीपर्यंत जमा होईल अशी शक्यता वर्तवली जात होती. तसेच जानेवारीपासून 2100 रुपये हप्ता दिला जाईल असंही बोललं जात होतं. परंतु आता जानेवारी महिन्याचा हप्ता 26 जानेवारीच्या आधी जमा होणार असून तो 1500 रुपयांचा असेल याबद्दल मंत्री तटकरे यांनी माहिती दिली आहे. ज्या कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखांच्या आत आहे अशा कुटुंबातील महिलांना आर्थिक मदत व्हावी या उद्देशानं राज्य सरकारने लाडकी बहीण योजना ही सुरू केली होती. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येत आहेत. गेल्या वर्षी जुलै महिन्यापासून या योजनेच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली. डिसेंबर महिन्यापर्यंतचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. आता सर्वांचं लक्ष लागले आहे ते म्हणजे जानेवारीचा हप्ता कधी मिळणार आणि किती मिळणार, म्हणजे खात्यात 1500 रुपये जमा होणार की 2100 रुपये जमा होणार. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता हा 1,500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही महिलांसाठी मोठ्या आनंदाची बातमी आहे. आता त्यांच्या खात्यामध्ये जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता हा देखील 26 जानेवारीला जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.